शुभ सकाळ माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना, रुपालीच्या फॅमिली व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला, कामाला झाली आहे मॉर्निंगला सकाळी सुरुवात, कारण की नाही मध्ये की नाही पंधरा वीस दिवस घरातले कोणतेही कामं केलेले नाहीत आणि त्याच्यामुळं कसं कामाला तर की नाही कामामध्ये थोडासा पण आपल्याला की नाही आराम घेतला ना, इतके कामं जे आहेत ना पुन्हा डबल टेबल कामं निघतात. आणि तसंच माझ्यासोबत पण आज झाले. आणि इतकं जे की नाही डायनिंग हॉलची जे अवस्था तुम्ही बघू शकताय, कारण सामान घेतलं की नाही की आपण कितीही नीटनेटकं करू द्या, पण घरामध्ये की नाही जसं की आकाश, वैभव, त्याचे डॅडी, पुन्हा अंजली आली होती, पुन्हा खुशी आली होती, तर ह्यांच्या सगळ्यांच्या कामामध्ये की नाही आवरणं ठेवणं की नाही बिलकुल हात कोणत्या कामाला लागत नव्हता. जसं खाणं पिणं बसणं उठणं ह्याच्यामध्ये दिवस जे आहे ना, आणि थंडीचे दिवस कसे लवकर जाऊ लागले, त्याच्यामुळे की नाही घरामध्ये इतका पसारा पडला. आणि आज मी सकाळीच डोक्यामध्ये ठरविलं होतं की मला आज जे आहे ना पूर्ण डायनिंग हॉलचं रिकवर करायचं आहे सगळं. इतका पसारा जे आहे ना दिसायला तर काढताना थोडा पसारा दिसते, पण इतकं सामान निघते की नाही त्याच्यामध्ये की काढू काढू सर मला दहा ते साडे दहा वाजले होते सगळा पसारा आवरण्यामध्ये. आणि अलमारीमध्ये कसं किती आपण आवरून ठेवा, हे बाहेरून आणतात सामान ठेवतात, मुलं बाहेरून आणतात सामान ठेवतात, आणि पुन्हा की नाही ते नीट नीटकं ठेवणं जे ना आपलंच काम असतंय. तर सकाळीच लागले होते मी मॉर्निंगलाच कामाला, आणि सकाळचे भांडे वगैरे सगळे घासून घेतले, चहा पाणी पिलं आणि ते बसले होते फोन बघत. आणि तवर मी म्हणजे जे कामाची सुरुवात आहे ना इकडं केली होती, कारण की नाही दहा साडेदहाला पुन्हा स्वयंपाकाची ते तयारी करावं लागते. सकाळी सकाळी की नाही हे कामं जे आहेत ना एनर्जी असते अंगामध्ये तेव्हाच कामं होते. आणि बारा वाजून गेले ना की दुपारी बिलकुलही कोणतेही कामं होत नाहीत, कारण जेवण एकदा झालं ना पुन्हा कोणते कामं करू वाटत नाहीत. त्याच्यामुळं कोणतेही आगाऊचे कामं राहू द्या, साफसफाईचे मी जे आहेत ना मॉर्निंगलाच सुरू करीत असते. आणि माझं जे रुटीन आहे ना हे असंच आहे. आणि सकाळी सकाळी की नाही माणसाला एनर्जी भरपूर असते अंगामध्ये, रात्री आराम झालेला असते ना, त्याच्यामुळं काम पण माणसाला चांगलं होते. त्याच्यामुळे मी तर कामाची सुरुवात अशीच करीत असते. तुम्ही कधी करता, दुपारी करतात की सकाळी करतात, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, इथं जे आहे ना मी अलमारी आवरली आणि अलमारीमध्ये इतका पसारा झाला होता की नाही भरपूर पसारा झाला होता. आणि काढताना तर थोडं तितकं दिसतंय, पण काढायला गेले की इतका पसारा निघताय, बघू शकताय तुम्ही. आणि आज जे ना डायनिंग हॉलचं पूर्ण रिकवर मी इथं चालू केले करायला.
चला पूर्ण कपाट जे असं मस्त छान सावरून घेतलं ना. आता लागली होती मी डायनिंग टेबलची सफाई करायला. आणि कसं खायच्या वस्तू जेत ना सगळ्या डायनिंगवर ठेवल्या तर सगळेजण घेतात आणि खातात आणि डब्यामध्ये मध्ये ठेवलं ना कुणीही बघत नाही किंवा घेत नाही. त्याच्यामुळं सगळ्या जे आहेत ना ड्रायफ्रूट राहू द्या काही राहू द्या सगळं डायनिंग टेबलवर असते. आणि हे जे आहे ना ड्रायफ्रूटचा डबा आहे ह्याच्यामध्ये दोन तीन पॅकेट जसे दुसऱ्याला द्यायचे होते त्यांनी काही नेले नाही, मग ते पॅकेट मी घरीच ठेवले आणि ते जे पसारा आहे की नाही ते पण तसंच होता. तर आज पूर्ण डायनिंग हॉलची सफाई होती म्हणून सगळ्या कान्याकोपऱ्यातलं जे सामान वगैरे जसं आगावचं सामान टाकून दिलं जे कामाचं नाही ते, आणि कामाच्या वस्तू ना ते पण उचलून ठेवल्या. आणि छोट्या मोठ्या चिठ्ठ्यात ना आकाशची डायरी वाचल्याशिवाय फेकून देऊ देत नाही. कोणतीही चिठ्ठी राहू द्या ती ते उचलते आणि उचलून ठेवून देते. जसं कामाची राहू द्या नाही कामाची राहू द्या त्यांना ती सवच आहे. म्हणतात आजची वस्तू उद्याच्याला नक्की कामाला येईल आणि ते पण बरोबरच आहे. आणि त्यांना दाखविल्याशिवाय की नाही एक कागद पण मला बाहेर फेकता येत नाही, नाहीतर पुन्हा इतकं चिरकत येत ना. आणि आज कसं साफसफाई करताना ते सकाळी घरीच होते कारण जायला झालता त्यांना उशीर आणि त्याच्यामुळे की नाही त्यांच्या डोळ्यापुढेच सगळं जे साफसफाई न झाली होती ते एक एक कागद जे ना चेक करून ठेवतात आणि कोणतीही वस्तू पण राहिली ना तर चेक करून ठेवतात. त्याच्यामुळे की नाही आज त्यांना दाखवू दाखवू जे ना सगळी साफसफाई झाली इथं माझी. आणि पसारा वगैरे तर सगळं सारला आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये लाईट यायली चालली यायली चालली, कारण आमच्या युनिटरमधलं जे आहे की नाही पाणी झालं आहे खतम. आणि त्याच्यामध्ये की नाही एक दोन बाटल जे आहेत ना टाकायच्यात आणि ते आज टाकू उद्या टाकू आज टाकू ह्याच्यामध्ये की नाही त्याच्यामध्ये पाणी टाकायचं राहून गेले. आणि सकाळी सकाळी लाईटचा इतका परेशानी झाली की नाही आज की लाईट यायली चालली तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि ते आत्महत्याच की नाही बंद चालू व्हायली कारण पाणी त्याच्यामध्ये कमी ना, त्याच्यामुळं लिक्विडचं पाणी टाकलं ना तर युनिटर की नाही बरोबर चालतं आहे. आणि इथं की नाही डायनिंग टेबल ते सगळं जे काढून आहे ना आज मी पूर्ण क्लिनिंग करून घेतली आहे. आणि घरं पण सगळे मला चौकून आता आज पुसून घ्यायचे तर कारण की नाही डायनिंग टेबल सारखं का नाही हलवता येत नाही कारण खूप असा वजन आहे आणि एकदम सागवानचा आहे ना, त्याच्यामुळे की नाही काढायला खूप असा टाईम लागतो. आणि की नाही टाईम भरपूर असला तरच मी अशी ही आगावची कामं काढीत असते, कारण दुसरे कामं ना बिलकुल हे कामं केले की दुसरे कोणतेही कामं करायला टाईम नसते. त्याच्यामुळे एकदा काढलं की नाही की सगळी क्लिनिंग करायची, थोडं ठेवायचं नाही ना काही नाही, चौकडलं जे साफसफाई असते ना म्हणजे असती. तर आज केली मी सगळी अशी डायनिंग टेबलची साफसफाई, पूर्ण जे डायनिंग हॉलची साफसफाई ना सुरुवात जी सकाळी झालेली कामाची.
चला सगळे जे आहे ना काम पार पडले ना. आता सगळं उचकून जे आहे ना मी घराला फडा मारून घेते झाडू आणि सगळी साफसफाई अशी झाली. आणि बघा किती क्लीन असं छान डायनिंग टेबल पूर्ण केला आहे. आणि सगळी साफसफाई केली ना की घर बी एकदम स्वच्छ वाटतंय आणि आपल्याला छान वाटतंय. तर चला आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी इथं केले जसं की हिरवे मटर भरपूर आणले होते मी गावाला गेलते तेव्हा, तर हिरवे मटर इथं फ्राय केले. तर आज दाल तडका केला होता, भात आणि गरम गरम फुलके. संध्याकाळचा माझा जे स्वयंपाक होता ना ते असा होता मंडळी. तर पूर्ण जे व्हिडिओ आहे ना तुम्हाला कसा वाटला काय नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया नवीन दुसऱ्या ब्लॉगमध्ये. शुभरात्री सर्वांना. तुम्ही आज स्वयंपाकामध्ये काय केलं आणि तुमचे कामं कसे पार पडतात ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझा आजचा दिवस होता असा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सर्वांना. या जेवायला.